नमस्कार श्रोते हो, मारुती स्तोत्र. मारुती स्तोत्राचे पठण हे सकाळी किंवा संध्याकाळी पूजा करताना करावे. यासाठी स्वतःला शुद्ध करावे, हनुमानजीच्या मूर्तीसमोर बसावे, हनुमानजीची विधिवत पूजा करून पठण सुरू करावे. फळप्राप्तीची इच्छा असल्यास अकराशे वेळेस पठण करावे. पठण करताना चित्त एकाग्र असावे. एका स्वरात लयबद्ध पद्धतीने पठण करावे. मोठमोठ्याने ओरडून पठण करू नये. पठण करणाऱ्या व्यक्तीने मांसाहार करू नये. दारू, सिगारेट, तंबाखू किंवा इतर मादक पदार्थांचे सेवन करू नये. मारुती स्तोत्र वाचूयात. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत म्हणा. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथ हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परिदोषका ध्वजांगे उचली वाहो अवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखदा कापती वये ब्रह्मांडे मायले नेनो आवळे दंत पंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुट्या ताठिल्या वळे उच्छटे मुरुडिले माथा किरीटी कुंडलेवरी सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिनी नागरा ठकारे पर्वतायसा नेटका सडपातळू चपळांग पहाता मोठे महाविद्युल्लतेचे परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्रांती सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला वळे अनिला मागुती नेला आला गेला मनोगती वनाशी टाकिले मागे गतीशी तुलना नसे अनुपासून ब्रह्मांडाय बडा होत जातसे तयाशी तुलना कोठे मेरू मंदार दाकुटे ब्रह्मांडा भोते वेडे वज्रपुच्छे करू शके तयाशी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आ रक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळान वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रहीन पावती रूप विद्यादी स्तोत्रे पाठे करोनिया Bhutpret समंदादी रोग व्याधी समस्तही नासती तुटते चिंता आनंदे भीमी दर्शने हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्यो कपिकुळासी मंडणो रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषणा सती इति श्री रामदास कृत संकट निरसनम मारुती स्तोत्रम संपूर्णमस्तु.
मारुती स्तोत्र पठणाचे फायदे याप्रमाणे आहेत. मारुती स्तोत्राचे पठण केल्याने हनुमान प्रसन्न होऊन आपल्या भक्ताला आशीर्वाद देतात. भक्ताच्या मनातील भीती नाहीशी होते आणि जीवनात सर्व प्रकारचे सुख आणि शांती येते. हनुमान आपल्या भक्ताचे सर्व संकट दूर करतात. जीवनात धनधान्याची वृद्धी होते. साधकाच्या सभोवतालच्या सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यास मदत होते. घरात सकारात्मक ऊर्जा वाहते. भक्ताचे सर्व रोग आणि दुःख दूर होतात. शारीरिक आणि मानसिक शक्ती देखील वाढते. अशा या भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती या मारुती स्तोत्राचे महत्व आणि फायदे आहेत. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.